रामकृष्ण हरी. संत शेख महंमद महाराज देवाला विचारतात, हे भगवंता, मी एक दिवस रविवार पर्वकाळ पाहून नदीवर पूजेसाठी गेलो, स्नानासाठी गेलो आणि त्याच वेळेस मला पान लागलं, म्हणजे सर्पदंश झाला. ऐसे भुजंगाने ढंकिले तीनदा, तीनदा विष दिले गोविंदा, तुझे काय चुकलो परमानंदा, मज कळले पाहिजे. हे देवा, मला एकदा नव्हे तर तीन वेळा सर्पदंश झाला, तीन वेळेस अशी माझी काय चूक होती हे मला कळलं पाहिजे. आणि असे अनेक दुर्जन आहेत जे मला नेहमी छळत राहतात, यात माझा काय दोष आहे? मी माझ्या भावाने, भक्तीने, वैराग्याने याला आवर घालतो आणि देवा, तरी तू असा का मला छळतोस, असा का छळ करतोस? त्यावेळेस भगवंत म्हणतात, तुझिया भक्तांकडे अनिके पहाणे, तेव्हा तुवा काय जितेच मरणे. ईश्वर म्हणे हे माझेची करणे, कसून पहावया लागी. आणि मी खऱ्या भक्तांची कसोटी घेत असतो. खरे भक्त कसे आहेत, ते संकट काळात कसे वागतात, कसे राहतात हे पाहण्यासाठी मीच अशी परीक्षा घेत असतो. आणि जे खरे भक्त असतात ते याच्यातून कसोटीला उतरतात, ते परीक्षा पास होतात आणि मग मी या भक्तांचा दास होतो, असे भगवंत प्रत्यक्ष संत शेख महंमद महाराजांना सांगतात. रामकृष्ण हरी.